रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियमसाठी 21 जून 2025 हा दिवस अत्यंत संस्मरणीय ठरला. याच दिवशी रोटरियन सोनाली गंद्रे यांची अध्यक्षपदावर औपचारिक स्थापना आणि त्यांच्या कार्यक्षम संचालक मंडळाची निवड अत्यंत सन्मानपूर्वक आणि भव्यतेने पार पडली. हा सोहळा टायटन रोटरी जिल्हा गव्हर्नर रोटरियन हर्ष मकोल यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. रोटरीचे खरे मूल्य, नेतृत्व, सौहार्द व सेवा या कार्यक्रमामध्ये प्रकर्षाने जाणवले. या प्रसंगी प्रथम महिला प्रिया मकोल, DAD Rotarian Satish Mane, GS Rotarian Sujit, GS Rotarian Vineet Shah, ALF Rotarian Sharmila Madiwale, ALF Rotarian Nitin Bakre, AG Rotarian सेनेक्ट Balan, AG Rotarian Himali Shah, district secretary Rotarian Radhika Bhondwe, AG Rotarian Nitin Kelkar आणि GGR Rotarian Megha Joshi यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियम हा संपूर्ण रोटरी जिल्ह्यात एक मानांकित आणि प्रतिष्ठित क्लब म्हणून ओळखला जातो. या क्लबमध्ये शहरातील अनेक मान्यवर व प्रतिष्ठित सदस्य कार्यरत असून समाजसेवा, व्यावसायिक नेतृत्व आणि सामाजिक बांधिलकी यासाठी हा क्लब नेहमीच अग्रभागी राहिला आहे. या प्रेरणादायी सोहळ्याने नव्या कार्यकालाची सुरुवात अधिक ऊर्जादायी आणि सेवाभावनेने युक्त झाली आहे.
मैं हर्ष मकोल, District Governor for 25-26 for District 3142. आज सोनाली गंद्रे जो है, अपने क्या रोटरी क्लब ऑफ Thane premium club की प्रेसिडेंट जो कि बन रही है 25-26 के लिए, उनको मेरा तहे दिल से बहुत बहुत अपने क्या मैं धन्यवाद करना चाहता हूँ, क्योंकि उन्होंने आज मुझे यहाँ पे बुलाया था as a chief guest, and I wish her all the best for the year to come. Titan year हमारा है और टाइटन ईयर के अंदर हम लोग कुछ अलग करने का सोच रहे हैं, क्योंकि 10वां साल हमारे डिस्ट्रिक्ट का हो जाता है 3142 का. 5 जुलाई को मेरा खुद का इंस्टॉलेशन है. मैं सभी लोग से कहूंगा कि अगर हो सके तो आप लोग हमारे को ज्वाइन करिए, क्योंकि रोटरी जो संस्था है वो एक काम कर रही है और ये जो क्लब आज जिसने बना बुलाया था मुझे, काफी बेहतर काम ये डिस्ट्रिक्ट के अंदर कर रहा है, पीडियाट्रिक हार्ट सर्जरीज और कई चीजों के ऊपर. So all the best to everybody और ये क्लब को भी, और जल्दी मिलते हैं. Thank you.
नमस्कार, माझं नाव रोटेरियन सोनाली गंद्रे. मी रोटरी क्लब ऑफ ठाणे प्रीमियमची प्रेसिडेंट आहे टायटन इयरसाठी 25-26च्या. या वर्षीचं आमचं मानस आहे की पिडियाट्रिक हार्ट सर्जरीज आणि चेक डॅम्स आणि लहान मुलांना मदत करणे सर्जरीज थ्रू किंवा शाळांसाठीची मदत करायची, हे असे राबवले जाणारे प्रोजेक्ट्स आहेत. या व्यतिरिक्त आपण विकलांग मुलं जी आहेत त्यांच्यासाठीचा एक शाळेसाठीची मदत आपण करणार आहोत. परत बाकी इतर जे क्लब्स आहेत किंवा इतर जे प्रोजेक्ट्स आहेत ते आपण बाकी सो बाकी जे क्लब्स आहेत किंवा बाकीच्या अशा संस्था आहेत, लायन्स क्लब असू दे किंवा वनवासी कल्याण आश्रम असू दे, याबरोबर आपण काम करणार आहोत आणि समाजामध्ये काहीतरी फरक घडावा यासाठी सगळेजण मिळून झटणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी rotary Nitin Kelkar, Assistant Governor of Rotary District 3142. आज मी इकडे इन्स्टॉलेशन प्रोग्रामला आलो होतो रोटरी ठाणे प्रीमियमच्या क्लबला आणि सोनाली गंद्रे त्या यावर्षी होणाऱ्या रोटरी क्लबच्या प्रेसिडेंट आहेत. सुंदर प्रकारे प्रेझेंटेशन आणि इन्स्टॉलेशन प्रोग्राम झाला. त्याच्यामध्ये त्यांचे भरपूर सुपर प्लान्स आहेत to do wonderful project for the service to the community. Rotary NGO आहे, everyone knows, आणि त्यावरती भरपूर काही प्लॅनिंग त्यांनी केलं आहे. And all the best to Sonali Gandre for her year, Titan year.